नमस्कार, Sunayana Kids and Kitchen तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत
कांदा भजी. कांदा भजी कुरकुरीत आणि अगदी original चवीची तुम्हाला खावीशी वाटत असेल तर कांदा भजीचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने कांदा भजी बनवणार आहोत. सुरुवातीला मी इथे 4 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, ते सोलून अशा प्रकारे कापून घेणार आहोत. त्यानंतर कांदा पातळ उभा कापून घेणार आहोत. पातळ कापून घेतलेला कांदा अशा प्रकारे मोकळा करून घेणार आहोत व त्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घेऊ. कांदा अशा प्रकारे मोकळा करून झाल्यानंतर त्यात 1.5 कप भरून बेसन घालणार आहोत. बेसन घालून झाल्यानंतर 1 चमचा ओवा यात घालणार आहोत. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, 1 चमचा मीठ घालून घेऊ. त्यानंतर अगदी पाव कप पाण्याचा वापर इथे मी करणार आहे व हे कांदा भजीचे मिश्रण एकजीव करून घेणार आहे. कांदा भजी तयार करताना आपण यात खाण्याच्या सोड्याचाही वापर करणार नाही आहोत. तसेच कांदा भजीचे तयार मिश्रणही रेस्टसाठी ठेवणार नाही आहोत. लगेचच तेल गरम करून ही कांदा भजी तळून घेणार आहोत. सुरुवातीला भज्यांचे तेल गरम करून घेणार आहोत व त्यानंतर मध्यम आचेवर ही भजी तळून घेणार आहोत. साधारण ही भजी तळण्यासाठी 10 ते 12 मिनिटे लागतात. वरून हलका रंग बदलल्यानंतर आपण ह्या भज्यांची बाजू बदलून घेणार आहोत. भज्यांना दोन्ही साईडने सोनेरी रंग येईपर्यंत आपण ही कांदा भजी तळून घेणार आहोत. हो, आणि आणखीन एक, ज्यांनी कोणी व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लवकरात लवकर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तुमच्या सपोर्टमुळेच नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते. तसेच बेल आयकॉनही आठवणीने प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. आता आपली कांदा भजीची एक बॅच फ्राय करून झालेली आहे. अशाच प्रकारे बाकीचीही कांदा भजी मी फ्राय करून घेणार आहे.
अशा प्रकारे गरमागरम कांदा भजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही भजी तुम्ही पावसाचा आनंद घेत अशीच किंवा गरमागरम चहासोबतही खाऊ शकता. काही कांदा भजी प्लेटमध्ये काढून घेऊ. आवाजावरून तुम्हाला अंदाजा येत असेल की आपली कांदा भजी कुरकुरीत बनवून तयार झालेली आहेत. तेलकटही झालेली नाही आहेत. एक कांदा भजी तुम्हाला तोडूनही दाखवते. चवीलाही एक नंबर झालेली आहेत. वरून कुरकुरीत आणि आतून मऊ अशी आपली कांदा भजी बनवून तयार झालेली आहे. ही तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल.
मी बनवलेल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कमेंट करा, तसेच बेल आयकॉनही प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. पुन्हा भेटू अशा छान छान रेसिपीज घेऊन. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.